मुंबईकरांनो, ही बातमी तुमच्यासाठीच आहे. रोज जीव धोक्यात घालून लोकलनं प्रवास करणाऱ्यांसाठी मुंबई हायकोर्टानं एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय दिलाय. ज्या गोष्टीला रेल्वे प्रशासन निष्काळजीपणा म्हणत होतं, त्यावर हायकोर्टानं चांगलंच सुनावलंय. मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणं म्हणजे रोजची कसरत. कामावर जाण्यासाठी किंवा मग घरी परतण्यासाठी अनेकांना इच्छा नसतानाही जीव मुठीत घेऊन लोकलच्या दारात उभं राहावं लागतं, प्रवास करावा लागतो. दुर्दैवानं याच गर्दीत एखाद्याचा अपघात होऊन मृत्यू झाल्यास रेल्वे प्रशासन अनेकदा प्रवाशांच्या निष्काळजीपणाला जबाबदार धरतं आणि नुकसान भरपाई नाकारतं. पण आता मुंबई उच्च न्यायालयानं यावर एक ऐतिहासिक असा निर्णय दिलाय. झालेलं काय, तर अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पाचला भाईंदर ते मरीन लाईन्स या प्रवासादरम्यान लोकल ट्रेनमधून पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. रेल्वेने दारात उभं राहिल्यामुळं ही प्रवाशाची चूक असल्याचं म्हटलं, पण कोर्टानं हे स्पष्ट केलं की विरार ते चर्चगेट सारख्या मार्गावर सकाळी प्रचंड गर्दी असते आणि डब्यात प्रवेश करणं अत्यंत कठीण असतं. प्रवाशांकडे दारात उभं राहण्याशिवाय पर्याय नसतो आणि हे मुंबईतील वास्तव आहे आणि याकडे दुर्लक्ष करता येणार नाही, असंही न्यायालयानं यात नमूद केलं. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीसला न्यायमूर्ती जितेंद्र एस जैन यांनी स्पष्ट केलंय की गर्दीच्या वेळी लोकल ट्रेनच्या दारात उभं राहणं हा निष्काळजीपणा नाही. कोर्टानं रेल्वे क्लेम्स ट्रिब्युनलच्या दोन हजार नऊच्या एका आदेशाला कायम ठेवलं, ज्यात अपघातग्रस्त प्रवाशाच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई द्यायला सांगितलं होतं. आणि या निर्णयामुळं तर लोकल ट्रेनमधील अपघातांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या किंवा जखमी झालेल्या प्रवाशांच्या कुटुंबियांना खरं तर मोठा दिलासा मिळणार आहे. हा निर्णय आता प्रवाशांच्या जीवघेण्या संघर्षाला मिळालेली कायदेशीर मान्यता आहे असं सुद्धा म्हणतात. पण तरी प्रवास हा नेहमी जपूनच करावा, कारण कोणीतरी घरी आपली वाट पाहत असतं.